मकर sankrantiच्या हार्दिक शुभेच्छा. मकर sankrantiला सर्वांच्याच घरी तिळाचे लाडू, तिळाच्या वड्या बनतात, पण त्यात गूळ आणि साखरही असते. यात मी गूळ आणि साखर वापरलेली नाही आहे. काय वापरले आहे तिळासोबत ते तुम्हाला पुढे व्हिडिओत बघेलच, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि इतकी छान रेसिपी आहे की बिघडूनही बिघडणार नाही, पहिल्या प्रयत्नातच परफेक्ट बनेल. आणि अशी रेसिपी तुमच्या घरी हळदी कुंकवाला, बोरवणला किंवा तिळव्याला नक्की ठेवा. बायका येतील त्या नक्की विचारतील, अगं कशा प्रकारे बनवल्या आहेत, आणि तुमच्या प्रोग्रामची शान पण वाढवेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट हे नक्की करा. तर इथे मी एक मोठी वाटीभर तीळ घेतलेले आहेत, त्याला छान मंद आचेवर मी भाजून घेणार. सोबत मी अर्धी वाटी वेगळे तीळ घेतलेले आहेत पांढरे, त्याला मी नंतर यूज करणार. तर याला आपण आधी छान मंद आचेवर भाजून घ्यायचे. मंदच आचेवर भाजा, फास्ट गॅस करू नका किंवा जास्त गॅस करू नका, नाहीतर तीळ आपली करपेल. सतत हलवत राहायचं. जेव्हा ती तडतडायला लागते आणि छान सुगंध येतो त्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायची आहे, म्हणजे आपली तीळ भाजून पूर्ण झालेली असेल. तर आता ही तडतडायला जेमतेम सुरुवात झालेली आहे. याला मी सतत फिरवते आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित फिरवायची. आता ही फिरवून तडतड झालेली आहे, तर फिरवणं मी बंद करते आहे आणि गॅस पण बंद करते आहे. याला कोमट होऊ द्यायचं आहे आपल्याला, याच कढईत कोमट होऊ द्यायचं, म्हणजे बघा हाताला असं पकडता येईल एवढं कोमट होऊ द्यायचं. आता याला मी मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेते आहे आणि याला अगदी बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घेते. बघा अशा प्रकारे छान वाटून घ्यायचं. आता मी याला एका परातीत काढून घेणार. आता याला मी परातीत काढून घेतलं आहे. छान मिक्स करते आहे व्यवस्थित, कारण की त्यात जे गडे आहेत ते मोकळे झाले पाहिजे म्हणून. आता इथे मी घालते गूळ आणि साखर न घालता इथे मी मिल्कमेड घालते आहे. आता इथे मी जेवढं घातलं आहे ते साधारणतः 5 चम्मच आहे. तर तुम्ही तुमच्या पावडरनुसार, तिळाच्या पावडरनुसार तुम्ही कमी जास्त हे करू शकता. तर आता याला मी छान मिक्स करणार व्यवस्थित हाताने. अगदी असा परफेक्ट होतो. पहिल्यांदा जरी ज्याला बनवता नसेल येत तो सुद्धा बनवू शकेल एवढी परफेक्ट बनते. बघा छान असं मळल्या गेलेलं आहे. आता याला मी लाटून घेणार व्यवस्थित, असं याचे 2 पार्ट करून व्यवस्थित लाटून घेणार. तुम्ही याला पोळपाटवर डायरेक्ट लाटू शकता. इथे मी चॉपिंग बोर्डवर बटर पेपर ठेवलेला आहे, त्यावर मी लाटलेला आहे. तुम्ही डायरेक्ट चॉपिंग बोर्डवर, तुम्ही पोळपाटवर सुद्धा लाटून शकता. आता मी एक पार्ट घेतलेला आहे, याला मी लाटून घेते व्यवस्थित. बघा पोळीसारखी छान लाटून होते.
तुम्ही याचे लाडू पण बनवू शकता, कुठलाही शेप देऊ शकता. आता मी बघा पोळीसारखी मी लाटून घेतलेली आहे इथे. आता याच्यावर तुम्ही तीळ टाकूनसुद्धा लाटू शकता, पण माझ्याकडे सिल्वर वर्क होतं त्यामुळे मी सिल्वर वर्क लावलेलं आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही सिल्वर वर्क लावू शकता. म्हणजे सिल्वर वर्क लावलं आणि जर प्रोग्रामच्या दिवशी जर करायचे असेल सिल्वर वर्क जर लावला तर खूप छान दिसते, चवीला तर खूप छान आहेच ती. तर असं लावून घ्यायचं आणि तुम्हाला जो शेप हवा आहे तो शेप तुम्ही इथे देऊ शकता. आता मी इथे वेगवेगळ्या शेपचे तीळ बघा मी ठेवली होती दाखवायला, तर ही तीळ नाही लावलेली आहे मी, त्याला बाजूला ठेवून देते आहे. आणि माझ्याकडे अशा प्रकारे शेप्स आहे अवेलेबल, तर मी त्या शेप्सनुसार कट करून घेते आहे. आता तर सगळ्यात पहिले मी हार्ट शेप घेते आहे, याचा करते आहे. मी पहिल्यांदा काजू कतलीच्या शेपमध्ये कापणार होती, पण माझ्या मुलींनी म्हटलं की मम्मी मला वेगवेगळ्या शेपचे हवे आहे, म्हणून मी इथे वेगवेगळ्या शेपचा आकार देते. बघा छान हार्ट शेप किती सुंदर निघालेला आहे. त्याचबरोबर आता स्टार शेप घेते आहे, त्याला पण कापून घेते छान. ही जेव्हा मी रेसिपी बनवली त्यावेळेस माझ्या घरी भांडण झालं की मी कुठल्या शेपची वडी खाणार. आता इथे फ्लावर शेप करते. तुमच्याकडे पण असे भांडणं होतात का नक्की कळवा मला कमेंटमध्ये. आता मी बाकीचे कापून घेते, बाकीचे शेप देऊन देते. बघा किती छान शेप आणि दिसायला तर अगदी मस्त. तर कशी वाटली माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.